हा अनुभव आपल्याला सोनाली यांनी पाठवला आहे. जेव्हा त्या कोकणातील एका गावात त्यांच्या नातेवाईकाच्या लग्न समारंभासाठी गेल्या होत्या. ते साल होतं 2004चं. शाळा संपून उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या होत्या आणि सोनाली यांच्या चुलत बहिणीचे लग्न जमले होते. सर्व कार्यक्रम गावीच होणार होते. 24 एप्रिलला एंगेजमेंट सुरळीतपणे पार पडली, पण कोणाच्या सुखाला हातबोट लागतं तसेच त्यांच्या चुलत बहिणीसोबत घडलं होतं. हळदीचा दिवस उजाडला. सगळे आपापल्या कामात गुंतले होते. हळद रात्रीची होणार होती, पण त्या दिवशी कोणती घटना त्यांच्यासोबत घडणार होती यांची त्यांना कल्पनासुद्धा नव्हती. त्या गावात त्यावेळी पाण्याची फारच टंचाई सुरू होती. त्यामुळे त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी बरेच दूर जावे लागत असे. साधं कपडे धुवायला म्हटलं तरी पाकडत जावं लागे, जिथे पाण्याचा झरा होता. आता लग्नकार्य म्हटलं तर बरीच कामंसुद्धा पडली असतात. श्रुती म्हणजेच सोनाली यांची चुलत बहीण तिच्या हळदीच्या दिवशी कपडे धुण्याकरिता जाणार होती. तिला तिच्या आईनेही टोकले, श्रुती, आज तुझा हळदीचा दिवस आहे, अशावेळी तू बाहेर न पडलेलंच बरं. पण श्रुतीने आईचे बोलणे इतके मनावर घेतले नाही आणि ती तिकडे गेलीच. पण तिथे काय घडेल याची किंचितही कल्पना श्रुतीला तेव्हा नव्हती. तिने तिच्या आईकडून पाकळ्यावर घडलेली एक घटना ऐकली होती, पण त्या घटनेला होऊन 6 वर्ष झाली होती. त्यामुळे आता काही घाबरण्यासारखे नाही असे श्रुती समजत होती. ती एकटी जायला नको म्हणून तिची बहीण भक्ती तिच्यासोबत गेली होती. तिथे आल्यावर त्यांनी कपडे वगैरे धुतले आणि परत घराच्या रस्त्याने निघाले. चालताना श्रुतीच्या हातातील हिरव्या चुड्यांचा खलखल आवाज येत होता आणि या आवाजासोबतच तिच्या कानात कोणीतरी बोलत आहे असं तिला वाटत होतं. तिला कोणीतरी आवाज देत होतं. ती डोक्यावर कपड्यांची टोपली घेऊन चालत होती. तेव्हा तिला बाजूच्या झाडाझुडपांमधून तिच्या सोबत सोबत कोणीतरी चालत आहे असे सतत भास होत होते आणि नाकात जळका वास शिरत होता, मांस जळल्यासारखा. ती जरा घाबरली आणि तिने वळून तिकडे पाहिलं तेव्हा झाडीत तिला कोणीही दिसत नव्हतं. अचानक तिचा हात कोणीतरी पकडला. तिला वाटलं भक्ती असेल म्हणून तिने तिकडे दुर्लक्ष केलं. भीतीमुळे ती पटापट चालत होती आणि काही दूर जाताच तिला भक्तीचा आवाज आला.
अगं ये तायडे, जरा आरामशीर चल की, किती भराभर पळत आहेस तू. भक्तीचा आवाज बराच दुरून आला होता. ती तिच्यापासून 15-20 पावले तरी मागेच असेल. पण जर भक्ती तिच्या इतक्या दूर होती तर मग माझा हात कोणी पकडला? श्रुतीने घाबरून तिच्या हाताकडे पाहिलं आणि तो हात पाहून घाबरून तिचा मागे तोल गेला आणि दगडावरून ती घसरली व रस्त्यावर पडली. हातातील हिरव्या बांगड्या टचाटच फुटल्या. ताई! भक्तीने जोरात आवाज दिला आणि धावत ती श्रुतीजवळ आली. तिला उठण्यास तिने मदत केली. अगं ताई, जरा सांभाळून, माहीत आहे की नाही ही वाट निसरडी आहे म्हणून, सांभाळून चालायचे ना. श्रुती जरा शॉक लागल्यासारखी झाली होती. नेमकं आपल्याला काय झालं हेच तिला कळत नव्हतं. भक्तीचा आधार घेत ती उठली आणि तिच्या हातातील फुटलेल्या बांगड्या पाहून ती चांगलीच घाबरली. अगं ताई, हे असे होणे चांगले नसते ग, कसला अपशकून म्हणायचा हा. श्रुतीसुद्धा घाबरली होती, पण घरचे या प्रसंगावर ओरडतील म्हणून ती भक्तीला म्हणाली, भक्ती, घरच्यांना ही गोष्ट सांगू नकोस, नाहीतर ते आणखी टेन्शन घेतील. त्यामुळे घरी कोणाला काही सांगायचे नाही असे ठरले आणि त्या दोघी घराकडे परत निघाल्या. पण श्रुतीने आपल्यासोबत काय घडले याचे एकही शब्द तिने भक्तीला सांगितला नाही. तिने जेव्हा त्या हाताकडे पाहिलं, जो हात एका अनोळखी व्यक्तीने पकडला होता, तो काळा हात भासल्यासारखा, त्या हातावर आता श्रुतीला व्रण उमटले दिसले. ती मनातून घाबरली होती, म्हणजे तिला झालेले भास नव्हते, खरंच काहीतरी भयानक तिचा पाठलाग करत होतं. त्या दोघीही घरी आल्या. श्रुती गुपचूप आपल्या खोलीत गेली आणि तिला जिथे लागले होते तिथे थोडेफार उपचार केले आणि बाकी सगळ्यात ती मिसळून गेली, जसे काही घडलेच नव्हते. आता दिवस मावळत आला होता. काहीच वेळात हळदीचा कार्यक्रम सुरू होणार होता. श्रुतीही तयार झाली होती. हसत खेळत सगळा कार्यक्रम पार पडला. बरीच रात्र झाली होती आणि घरातील सगळी मंडळी दिवसभराच्या ताणाने बरीच थकली होती. अंथरुणावर पडल्या पडल्यास ते झोपी जाऊ लागले आणि हळूहळू पूर्ण घर शांत झालं. बाहेर रातकिडे किरकिर करत होते. रात्रीचे 1:30 किंवा 2 वाजले असतील आणि तोच त्या शांततेला भंग करणारा आवाज झाला. श्रुती तिच्या खोलीतून जोरात ओरडली. या अचानक झालेल्या आवाजाने घरातील मंडळी जागी झाली आणि श्रुतीच्या खोलीत गेली. श्रुतीने तिच्या आईला बघताच तिने तिला मिठी मारली. श्रुतीचे अंग भीतीने थरथर कापत होते. ती घामाने चिंब भिजली होती. अगं श्रुती, बाळा काय झालंय? इतकी का घाबरली आहेस तू? सगळं ठीक आहे ना? श्रुती घाबरत म्हणाली.
आई, मला वाचव, ती ती मला बोलावत आहे. माझ्याकडे पाहून विचित्रपणे हसत आहे. झोपेत तिने माझे पाय खेचले, मला ती घेऊन जाणार. श्रुती आता रडत रडत सांगत होती. हो श्रुती, पण तू कोणाबद्दल बोलत आहेस? कोण घेऊन जाणार तुला? इथे कोणीही नाही. आई, ती ती नम्रता, ती घेऊन जाणार मला. नम्रतेचे नाव ऐकून सगळेजण घाबरले. मित्रांनो, सोनाली ह्या मुंबईच्या राहणाऱ्या, त्यांनासुद्धा नम्रता हे कोण माहीत नव्हतं. तसेच तिथे कोणत्या घटना घडल्या, तसेच श्रुतीला दिसलेली ही नम्रता कोण होती तेही माहीत नव्हतं. पण जसे नम्रतेचे नाव निघाले तेव्हा काही लोकांकडून तिची ती घटना समजली. नम्रता ही श्रुतीच्या शेजारी 8 महिन्यापूर्वी आली होती. तिचं नुकतंच लग्न झालं होतं. दिसायलाही ती सुंदर होती आणि स्वभावाने सुद्धा खूप शांत आणि मनमिळाऊ. पण तिच्या नशिबी मात्र दुःखच होतं. तिचा नवरा तिला दारू पिऊन मारायचा, कुठलेही कारण नसताना भांडायचा. काही वेळ श्रुतीच्या घरच्यांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण अक्कल नसलेल्या माणसाला काही सांगणेही व्यर्थ. त्यात बाकी लोकसुद्धा काही करू शकले नाही. नम्रताचा स्वभाव मोकळा असल्यामुळे तिच्या नवऱ्याला तिच्यावर संशय यायचा. तसेच त्याच्या गरजेसाठी त्याला पैसे हवे असायचे. त्यामुळे तो सतत तिच्यामागे पैशासाठी तगादा लावायचा. ती घरची अतिशय गरीब होती, त्यामुळे ती पैसा तरी कुठून आणणार? त्यामुळे तो तिच्यावर हात उचलायचा. एवढे होऊनही नम्रता ही सगळं निमूटपणे सहन करायची. तिला आता या गोष्टीची जणू सवयच झाली होती. काही दिवस असंच चालू राहिलं. आता नम्रताला दिवस गेले होते, त्यामुळे पुन्हा तिच्या नवऱ्याची आणि सासूची कटकट तिच्या मागे लागली. त्यांना मुलगाच हवा होता. नम्रताला सुद्धा वाटलं की जर तिला मुलगा झाला तर आपल्यासोबत सगळे चांगले वागतील. पण देव जणू तिची परीक्षाच घेत होता. तिची डिलिव्हरी झाली आणि तिला मुलगी झाली. आता तिला कळून चुकलं होतं की तिचे दिवस बदलणार नाहीत. पण ती घाबरली होती, जसे तिच्यासोबत झाले तसे या मुलीसोबत नको व्हायला म्हणून, तिच्या नवऱ्याने तिला काही करू नये म्हणून. पण सुदैवाने मात्र असं काही झालं नाही. पण नम्रतावर होणारा अत्याचार मात्र थांबत नव्हता. आता ती या सगळ्यांना कंटाळली होती. या सगळ्या त्रासापेक्षा तिला मरण सोपं वाटत होतं. त्यामुळे तिच्या मनात त्या दिवशी काय विचार आला काय माहीत.
तिने तिच्या मुलीला शांतपणे झोपून दिलं, तिच्याकडे मन भरून पाहिलं आणि तिने घरातील रॉकेल आणि आगपेटी घेऊन ती सरळ पाकड्याच्या दिशेने निघाली. बहुतेक 2-3 लोक तिकडे कुठेतरी असतील, कारण अचानक त्यांना आग पेटल्यासारखी दिसली आणि आगीत कोणी बाई जळताना लोकांनी पाहिली. पण एवढी आग लागल्यावर सुद्धा ती बाई साधा आवाजही करत नव्हती. ती नम्रता होती. अंगातील प्राण जाताच तिचं भळभळ जळणारं शरीर खाली कोलमडलं. काही दिवसांनी तिच्या नवऱ्याचा रस्ता क्रॉस करताना अचानक मृत्यू झाला. जेव्हा त्याचं शरीर गावकऱ्यांनी पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यात फक्त भीती होती, काहीतरी भयानक पाहिल्याची. तिच्या मुलीची जबाबदारी तिच्या सासूने तिच्या काकाकडे सोपवली. तेव्हापासून पाकड्यावर कोणीही एकटा फिरकत नसे आणि चुकून कोणी गेलं तर त्यांना विचित्र भास होत असे. कोणी रडताना, कोणी आवाज देताना एखादी जळालेली बाई अचानक रस्त्यात उभी असलेली दिसायची. आता त्या गोष्टीला 6 वर्षाच्या वर झाली होती. आणि श्रुतीच्या हळदीच्या दिवशी भक्तीने सुद्धा पाकड्यावर जाताना श्रुतीला सांगितलं होतं की ह्या जागेवर नम्रताने स्वतःला जाळून घेतलं होतं. पण तिने ती गोष्ट दुर्लक्षित केली होती की ह्या गोष्टीला आता 6 वर्ष झालीत म्हणून काही नाही इथे. पण जे व्हायला नको तेच झालं. श्रुती आता वेड्यासारखी करत होती, एकटीचं बळबळ करत होती. ती हळदीची रात्र श्रुतीसाठी फार भयानक होती. काही लोक आपापसात बोलत होती. त्या रात्री श्रुतीच्या अंगामध्ये नम्रताचं वारं आलं होतं. ते बघून काका काकी घाबरले. काका पळत काही घरातील माणसांना घेऊन वरच्या वाडीतील नाईक काकाकडे गेले. नाईक काका गावामध्ये करणी बाधा, उतारा काढणे याचे काम करत होते. काकांनी सर्व प्रसंग नाईक काकांना सांगितला. नाईक काकांनी लगेच घराकडे धाव घेतली. हातामध्ये कसली तरी पोटली होती. नाईक काका घरामध्ये आले आणि श्रुतीच्या अंगातील नम्रताने त्याच्याकडे रागाने पाहिले. नाईक काकांनी त्यांच्या पिशवीमधून ती विभूती काढली आणि हातात घेत ते नम्रताला म्हणाले, तू हय कित्या आलास? काय काम असा तुझो? या चेडव्याक कित्या त्रास देतास? सोड त्याका. तुका काय हो त्या सांग मका. तुका तुझा मान मिळताल, पण या चेडवाक त्रास नाही झाला पाहिजे. उद्या त्याचं लगीन असा. नम्रता बोलली, मका काही नको. मका माझा चेडवाक भेटायचो असा. त्याका भेटूक येले मी. मका माझं चेडवाक दाखवा.
नशिबाने नम्रताची मुलगी म्हणजेच भाग्यश्री श्रुतीच्या लग्नाच्या दिवशी ती तिच्या आजोळी म्हणजे आजीकडे आली होती. आता ती 6 वर्षाची झाली होती. नाईक काकाने वेळ न घालवता लगेच बाजूच्या घरी जाऊन दार वाजवलं आणि घरात शांतपणे झोपलेल्या भाग्यश्रीला हातात उचलून आणलं आणि नम्रताच्या सासूला सांगितलं की तुमची सून श्रुतीच्या अंगात आली आहे, तिचा चेळवाक भेटूचा असा. सासू पण घाबरली आणि हळूच काकांच्या मागून आमच्या घरी आली. काकाच्या हातात स्वतःच्या मुलीला बघून तिने हंबरडा फोडला. तिने तिला आपल्या मांडीवर द्यायला सांगितलं, पण त्याआधी नाईक काकांनी तिच्याकडून वचन घेतलं, चेळवाक भेटल्यानंतर तू श्रुतीचे अंग सोडून देशील. नम्रताने पण तेच केलं. मुलीला मांडीवर घेतलं आणि स्वतःच्या कुशीमध्ये घट्ट पकडून तिचा पापा घेत होती. खूप रडत होती. छोट्या भाग्यश्रीला हे काय चालू होतं ते समजत नव्हतं. नम्रता तिला बोलत होती की मी तुझी आऊस असा. तिच्या सासूने हे सर्व नाईक काकांच्या मागे लपून बघत होती. हे सर्व पाहून त्यांना पश्चाताप होता. तिने नम्रताची सर्वांसमोर माफी मागितली. नम्रताने पण सगळ्यांसमोर खडसून सांगितलं, जर माझ्या मुलीला कोणी हात लावला आणि त्रास दिला तर मी त्यांना त्रास देणार. मी माझ्या मुलीच्या नेहमी पाठीशी असेल. असं बोलून नम्रताने श्रुतीचं अंग सोडलं आणि श्रुती बेशुद्ध झाली. श्रुतीला उचलून त्यांनी बेडवर ठेवलं. ती अजून पण शुद्धीत नव्हती. सकाळ झाली होती. सगळेजण पुनर्वसनाच्या तयारीला लागले होते. श्रुतीला जाग आली होती, पण रात्री काय झालं हे सांगायची कोणाची हिंमत होत नव्हती. श्रुतीला सुद्धा या गोष्टीची आता थोडीफार कुणकुण लागली होती, पण आता सगळं व्यवस्थित होतं. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.